राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना करा, सामाजिक कार्यकर्ते प्रातिक पाटील नरवाडे यांची मागणी. नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात लक्षणीय असून कलगाव ते मुळाणा दरम्यान या राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघात घडत आहे. हे होणारे अपघात रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रातिक पाटील नरवाडे यांनी केली आहे. मुळाणा कलगाव तसेच आंबोडा मार्गे महागाव शहरात येताना वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करून शहरात यावे लागत आहे. शहरात प्रवेश करण्यासाठी वाहनधारकांना कुठलीही सोयीसुविधा उपलब्ध नसल्याने हे अपघात घडत असल्याचे नागरिकांत बोलल्या जात आहे. महागाव बायपासच्या राष्ट्रीय महामार्गावर वळणावर बारीक चुरी गिट्टी रेती पडून असल्याने तेथे भीषण अपघात घडत आहे. तेथे दुभाजक अंतरी नाही, दिशादर्शक फलकही नाही, वाहतूक सिग्नल नाही, कोणत्याही सुविधा नसल्याने तेथे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. या सर्व सोयीसुविधा उपलब्ध झाल्यास वाहनधारकांचा प्रवास सुखकर होईल व अपघातही घटेल अशी प्रतिक्रिया प्रातिक पाटील नरवाडे यांनी मांडली असून राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकाऱ्यांनी महागाव शहरात येणाऱ्या रस्त्यावर त्वरित उपाययोजना करून न दिल्यास जनहितासाठी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रातिक पाटील नरवाडे यांनी दिला आहे.